नातेवाईक आणि शेजारी कधीच आपले नसतात. चाणक्य नीतीचा कटू पण सत्य संदेश. नातं हे एक असं शब्द आहे ज्यामागे आपण भावना गुंफून ठेवतो. पण खरंच का प्रत्येक नातं आपलं असतं? एक दिवस आचार्य चाणक्य आपल्या शिष्याला विचारतात, जर एखाद्या संकटात तू सापडलास तर सर्वात आधी तुला कोण वाचवायला धावेल? शिष्य म्हणतो, गुरुदेव, माझे नातेवाईक. चाणक्य हसतात आणि म्हणतात, मुला, हेच तुझं मोठं अज्ञान आहे. चाणक्य म्हणतात, ज्या दिवशी तुमच्याकडे पैसा, प्रतिष्ठा आणि सत्ता नसेल त्या दिवशी तुमचं कोणतंही नातं उरणार नाही. बालपणी आपण ज्या शेजाऱ्यांबरोबर दिवसभर खेळलो त्यांचं खरं रूप तेव्हा समजतं जेव्हा आपल्यावर एखादं संकट येतं. ज्या नातेवाईकांना आपण आदर दिला त्यांचं खरं स्वभाव तेव्हा समजतो जेव्हा तेच आपल्याच्या यशाने जळू लागतात. अरे, याला कसं मिळालं एवढं यश? काय माहिती कुठल्या शॉर्टकटनं वर आला असेल. हे बोलणारे कोण असतात माहितीये? आपलेच नातेवाईक. चाणक्य म्हणतात, समाजात फक्त दोनच लोक तुमचे खरं असतात. एक म्हणजे तुमची आई आणि दुसरा म्हणजे तुमचं ज्ञान. बाकी सगळे परिस्थिती नुसार नातं निभावणारे लोक असतात. एक उदाहरण ऐका. एक गरीब तरुण होता. घरची परिस्थिती बिकट, शेजारी तिरस्कार करत, नातेवाईक मदतीऐवजी टोमणे मारत, अजून काय करतोस रे, काहीतरी कामधंदा बघ आता. तो तरुण दिवसभर काम करत असे, रात्री अभ्यास. कधीच कोणाकडे तक्रार केली नाही, कारण त्याला चाणक्याचे शब्द आठवत. जो स्वतःच्या दुःखातही यशासाठी प्रयत्न करत राहतो त्यालाच भविष्य सलाम करतं. वर्ष उलटली, तोच तरुण आता यशाच्या शिखरावर पोहोचला. तेच शेजारी आता कौतुक करत होते, तेच नातेवाईक आता घराच्या दारात रांगेत उभे होते. का? कारण आता त्याच्याकडे पैसा होता, प्रसिद्धी होती. पण त्या तरुणानं एकच वाक्य उत्तर दिलं, जेव्हा माझ्या गरजेच्या वेळी तुम्ही नव्हतात तेव्हा आता माझ्या यशाच्या वेळी तुम्ही असण्याची गरज नाही. ही गोष्ट केवळ त्या तरुणाची नाही, ही कथा आहे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यातील. पेक्षा जास्त आपण जेव्हा अडचणीत असतो तेव्हा आपली खरी ओळख आपल्याच लोकांमुळे होते. चाणक्य यांचा सल्ला ऐका, कधीही आपल्या यशाचं श्रेय नातेवाईकांना देऊ नका आणि अपयशाचं कारणही त्यांच्या अभावावर ढकलू नका. तुमचं आयुष्य तुमचंच शस्त्र आहे आणि ते तुमच्याच हाती असावं. तत्वज्ञान. चाणक्य सांगतात की ज्याच्या वाटचालीत अडथळे नाहीत तो कधीच यशस्वी होऊ शकत नाही. शत्रूपेक्षा वाईट असतो तो अविचारी मित्र. आपण ज्या व्यक्तीवर जास्त विश्वास ठेवतो त्याच्याकडून सर्वात मोठा धोका संभवतो. प्रेरणा. तुमचं आयुष्य तुमचं आहे. शेजाऱ्यांची मतं तुमचं भविष्य ठरवत नाहीत. नातेवाईकांची वाईट वागणूक ही तुमचं मूल्य ठरवत नाही. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण जग बदलण्याआधी सर्वात आधी स्वतःला जिंकणं गरजेचं आहे. शेवटचा संदेश, कधीही तुमचा आत्मविश्वास दुसऱ्यांच्या वागणुकीवर ठेवू नका. शब्दांनी नाही, कृतीनं उत्तर द्या. मौन ठेवा आणि मोठं व्हा. चाणक्य म्हणतात, शत्रूंना क्षमा करा पण विसरू नका आणि मित्रांना विश्वास ठेवा पण अंधश्रद्धा करू नका.